रसिक मंडळी, धन्यवाद धन्यवाद. कार्यक्रमाच्या प्रारंभी साऱ्या देवाधिकांना वंदन करून या ठिकाणी कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. नमनाच्या प्रथेप्रमाणे आम्ही आपणा समोर सादर करत आहोत एक पौराणिक गणनाट्य, श्री विघ्न विनाशक विघ्नहर्ता बाप्पा मोरया मोरया. श्री विघ्न विनाशक विघ्न विनाशक विघ्न विनाशक विघ्नहर्ता बाप्पा मोरया मोरया. ज्या विघ्नहर्त्यानं अनेक विघ्न दूर केली दूर केली भक्त कल्याणासाठी कल्याणासाठी ज्या विघ्नहर्त्यानं अनेक विघ्न दूर केली दूर केली दूर केली भक्त कल्याणासाठी कल्याणासाठी असेच एक विघ्न दैत्य राज सिंधुरासुर, दैत्य कुळावर झालेला अन्याय आणि त्याच अन्यायाच्या सुडाग्नीनं पेटलेला हा नरदेह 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 एका अजिंक्य योद्ध्याची कहाणी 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 श्री अमित डांगे यांच्या निर्मितीतून निर्मितीतून श्री मनोहर होरंबे यांच्या दिग्दर्शनातून दिग्दर्शनातून श्री ओंकार डांगे यांच्या लेखणीतून लेखणीतून श्री रवळनाथ रिमिक्स नमन मंडळ रत्नागिरी लयभारी या नमन मंडळातील नामवंत कलाकारांच्या अभिनयातून साकार होतोय सिंधुरासुराचा वध. नमः. ॐ ब्रह्मदेवाय नमः. ॐ ब्रह्मदेवाय नमः. ॐ ब्रह्मदेवाय नमः.
उठ वस्ता, डोळे उघड. ज्या एकाग्रतेने तू माझी तपश्चर्या केलीस त्या एकाग्रतेने मी तुझ्या समोर उभा आहे. माग, तुला इच्छित असलेला वर माग.
समग्र सृष्टीचे निर्माण करता हे ब्रह्मपिता, या नरदेहाचे आपणा साष्टांग दंडवत.
या नरदेहाची उत्पत्ती आपल्याच जांभईपासून झाली. या नरदेहास पितामह आपणच सिंधुरासुर अशी संज्ञा बहाल केली. आराधना करण्याचे कारण एकच, या समग्र ब्रह्मांडामध्ये संचार करत असता आपल्या या पुत्रास कधीही मृत्यू संभवू नये असा मला शुभ आशीर्वाद द्या.
वत्सा, मी या सृष्टीचे निर्माण केले आणि तिचे काही नियम आहेत. जो जन्माला आला त्याला मृत्यू हा आला. त्यामुळे त्या नियमांच्या पलीकडे जाऊन मी तुला असा कोणताही वर देऊ शकत नाही. तू दुसरा वर माग.
ठीक आहे, आपण देखील वचनबद्ध आहात, परंतु या नरदेहास असा वर द्या, असे शस्त्र प्रदान करा पितामहा की ज्या शस्त्राच्या बळावर हा दैत्यराज सिंधुरासुर अजिंक्य राहील, ज्याचा कोणीही पराभव करू शकणार नाही. देव, देवयोनी, मनुष्य, पशु, पक्षी, श्वापदे या नरदेहासमोर शस्त्रहीन होतील असे मजला शस्त्र प्रदान करावे.
ठीक आहे, तुझ्या तपश्चर्याचे फळ मी तुला हे शस्त्र प्रदान करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या ज्या वेळी तुझ्यावर संकट येईल त्याच वेळी या शस्त्राचा वापर कर, अन्यथा तुझा मृत्यू होईल. आणि हो, त्या आदिमाई शक्तीपासून सावध राहा. तथास्तु.
धन्य झाला. या या समग्र ब्रह्मांडामध्ये हा दैत्यराज सिंधुरासुर धन्य झाला. आसमंत भेदणारी महत्वाकांक्षा, प्रबळ इच्छा शक्ती, ध्येय, सामर्थ्य आदी गुणांनी संपन्न समुच्चयाचे संचित घेऊन घेऊन स्वबळावर, स्वसामर्थ्यावर गुरु शुक्राचार्यांच्या उपदेशानं ब्रह्मदेवांची कठोरात्मक कठोर तपस्या, तपस्येचे फळ फळ या नरदेहास, या सिंधुरासुरास वधुवंचित तसा वर प्राप्त झाला. ब्रह्मदेवांचा वरदहस्त या सिंधुरासुराच्या मस्तकी त्यास मृत्यूचं भय नाही आणि ज्याला मृत्यूचं भय नाही असा अजिंक्य योद्धा अर्थात दैत्यराज सिंधुरासुर अमर झाला.
नारायणं नारायण निर्मिले जग हे सृष्टी करत्याने सहाय्य केले त्या गजाननाने. नमितो हा नारद पायी फिरे तो त्रिभुवनी. नमितो हा नारद पायी फिरे तो त्रिभुवनी.
स्वर्गाच्या भीती नेस्तनाबूत करण्याची क्षमता या दैत्यराज सिंधुरासुराच्या हाती स्वबळावर, स्वसामर्थ्यावर.
निर्मित सृष्टी करत्याने निर्मिल जग हे सृष्टी करत्याने सहाय्य केले त्या गजाननाने. नमितो हा नारद पायी फिरे तो त्रिभुवनी. नमितो हा नारद पायी फिरे तो त्रिभुवनी. नारायण नारायण. हे समस्त ब्रह्मांड भ्रमण करणे ही त्या भगवंताची इच्छा आणि आणि त्या भगवंताच्या इच्छेचे पालन करणे हे आमचे कर्म. नारायण <laughs> नारायण नारायण. परंतु परंतु मनुष्य कसा कर्म आणि धर्म सोडून विनाशाच्या मार्गावर जातो हे याचे उत्तम उदाहरण.
नारद मुने,
नारायण.
कर्म, ब्रह्मदेवांची कठोरात्मक कठोर तपस्या, धर्म, गुरु शुक्राचार्यांचा उपदेश, अध्यात्म, ब्रह्मदेवांचे नामस्मरण, याच त्रिवेणी संगमावर ब्रह्मदेवांची कठोरात्मक कठोर तपस्या तपस्येचे फळ या नरदेहास वधुवंचित असा वर प्राप्त झाला. नारद मुनी, दैत्यराज सिंधुरासुर अमर झाला.
नारायण नारायण. दैत्यराज, मृत्यू हा सर्वांना अटळ आहे, पण पण तुला अमरदान मिळाले.
मुनी,
<laughs> तुझी ही अपाट भल्ले तुला तपश्चर्या आणि त्या तपश्चर्येचे फळ तुला अमरदान मिळाले.
हा
म्हणजे दैत्यराज, तुझा जय जयकार नक्की होणार. सिंद्रासुरा, तुझा जय जयकार नक्की होणार.
नक्कीच मुनी, जय जयकार फक्त याच असुरी शक्तीचा होणार. परंतु तुम्ही तुम्ही देवगणांचे दास. मला मळ विराला खरा, पण त्या वराची वार्ता ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकी गेली असणार
नारायण
असणारच. मुनी, आज जर का या सिंधुरासुरानं ठरवलं तर या ब्रह्मांडावर दानवरूपी ध्वज फडकावू शकतो.
नारायण नारायण. दैत्यराज, तुला या त्रैलोक्याचा राजाच बनायचा आहे ना?
हा,
अरे मग असं कर, प्रथम आक्रमण त्या देवेंद्रावर कर. देवराजेंद्र स्वर्गीय सुखाचा आस्वाद घेण्यात दंग आहेत. नारायण नारायण
योग्य वेळी योग्य गोष्ट कथन केलीत मुनी. या ब्रह्मांडावर अधिराज्य गाजवण्याचा मनसुबा तुझ्या नरदेहाच्या मणी अग्रस्थानी. नारद मुनी, ब्रह्मदेवांच्या वराची प्रचिती अर्थात पृथ्वी आणि पाताळ जिंकून बाहेर अमरावतीवर देवेंद्राची अमरावती या सेंदुरासुराचे देवेंद्राच्या सुवर्ण सिंहासनावर हा दैत्यराज सिंधुरासुर विराजमान होणार. नारद मुनी, होणार.
नारायण नारायण. असुर अधिपती, महापराक्रमी, महाविक्रमी या सिंद्रासुराच्या शक्तीसमोर समस्त देवगणांचा हा हा म्हणता पराभव होणार. आणि दैत्यराज, तुम्ही त्या स्वर्ग लोकाचे स्वामी, इंद्रासनाचे अधिपती, कुबेराच्या धने धनी शासन करते होणार. नारायण नारायण.
योग्य वेळी योग्य कथन मुनी. ध्यानी असू दे, सुडाग्नीचा दाह जेव्हा सर्वांगाशी होतो होतो तेव्हा मनाच्या अंतःकरणात ज्वालामुखीचा उद्रेक होतो आणि याच उद्रेकातच देवगुणांचा समूळ सर्वनाश दैत्यराज सिंधुरासुर करणार.
काय तर म्हणे अमरावतीचा राजा देवेंद्रा स्वर्गीय सुखाचा आनंद घेतोय. आता या सेंदुरासुराचे त्या देवेंद्राच्या अमरावतीवर आक्रमण!
नारायण.
या! देवेंद्र, संभळ संभळ तुझी अमरावती. हा हा सिंधुरासूर सर्व शक्ती तुझ्या अमरावतीवर आक्रमण करतोय.
नारायण नारायण. अरे सिंद्रासुरा, हती गर्व बरा नव्हे. अरे स्वतःच्या विनाशाला तू स्वतःच कारणीभूत ठरशील. अतिलोभ बनी लालसा यथार्थ स्वार्थाची, तरी भोगन चुकती तथार्थ कर्माची, तरी भोगन चुकती तथार्थ कर्माची. नारायण नारायण. अंती जाशील एकलाच प्राण्या, तू अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून. अंती जाशील एकलाच प्राण्या, तू माझे माझे म्हणून. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
अंती जाशील एकलक प्राण्या, अंती जाशील एकलक प्राण्या, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
अंती जाशील एकलाच प्राण्या, अंती जाशील एकलाच प्राण्या, माझे माझे म्हणून. नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी. नारायण नारायण.
तेहतीस कोटी देवांचा राजा मी देवेंद्र, महर्षी कश्यप, देवी अदितीपुत्र पुरंदर. माझी अमरावती अमरपुरी झाली असून याची निर्मिती साक्षात विश्वकर्मांनी केली. माझ्या अमरावतीमध्ये गंधर्व, रंभा, मेनका, उर्वशी आदी अप्सरांचे नृत्य गायन सुरू असते. परंतु अजूनही या दरबारी रंभेचे नृत्य झाले नाही. रंभे, रंभे, शुभाशिष. रंभे, या इंद्र दरबारी सुंदर असं नृत्य सादर कर.
नाचते इंद्राच्या दरबारी, नाचते इंद्राच्या दरबारी, रूप पाहून दिसे सुंदरी, रूप पाहून दिसे सुंदरी.
मी इंद्राच्या दरबारी नाचते मी इंद्राच्या दरबारी, पाहून दिसे सुंदरी, रूप पाहून दिसे सुंदरी. नाचते मी इंद्राच्या दरबारी, नाचते मी इंद्राच्या दरबारी, रूप पाहून दिसे सुंदरी, रूप पाहून दिसे सुंदरी. इंद्रदेव हासले पाहून धुंद झाले, सांगू मी आता कुणा ग बाई, सांगू मी आता कुणा ग बाई, सांगू मी आता कुणा ग बाई, सांगू मी आता कुणा. इंद्रदेव हासले पाहून धुंद झाले, सांगू मी आता कुणा ग बाई, सांगू मी आता कुणा ग बाई, सांगू मी आता कुणा ग बाई, सांगू मी आता कुणा. नटली तुमच्या मनी भलतीच मी लाजले, नाचते मी इंद्राच्या दरबारी, नाचते मी इंद्राच्या दरबारी, रूप पाहून दिसे सुंदरी, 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 रूप पाहून दिसे सुंदरी.
अप्रतिम, सुंदर.
नारायण नारायण नारदाची स्वारी चाले तालावरी, नारदाची स्वारी चाले तालावरी निघून चालली हो इंद्राच्या दरबारी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी. नारदाची स्वारी चाले तालावरी, नारदाची स्वारी चाले तालावरी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी. नारदाची स्वारी चाले तालावरी, नारदाची स्वारी चाले तालावरी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी, निघून चालली हो इंद्राच्या दरबारी. नारायण नारायण. अमरावतीत आलो. प्रथम प्रथम देवराजेंद्र यांचे दर्शन घेऊया. नारायण नारायण. हे देवेंद्रा, या ब्रह्मपुत्र नारदाचा दंडवत प्रणाम.
शुभाशिष. देवर्षी, आमच्या अमरावतीमध्ये आपलं स्वागत आहे. देवर्षी, आमच्या अमरावतीमध्ये येण्याचं कोणतं प्रयोजन?
देवेंद्रा, पृथ्वीलोकी सिंधुरायाने अन्न पाण्याचा त्याग करून वायू भक्षण करून ब्रह्मदेवांची कठोर प्रार्थना केली. ब्रह्मदेवांना आपल्या भक्तिभावाने प्रसन्न करून घेतले. त्यांच्याकडून अमरत्वाचे वरदान प्राप्त केले. देवा, आता त्याला कोणाकडूनही मृत्यू नाही. तो या त्रैलोक्याचा राजा होणार. नारायण नारायण.
देवर्षी, म्हणजे नक्कीच त्या सिंधुरासुराच्या अंगी गर्व संचारला असणार.
होय देवा, त्याच्या अंगी गर्व संचारला आणि त्याने कार्यारंभ केला. पृथ्वी आणि पाताळ जिंकून तो तुमच्या या अमरावतीवर आक्रमण करणार आहे. तेव्हा देवा, तुम्ही सावध राहा.
देवर्षी, आपणास तर ज्ञातच आहे, हे अमरावतीचे राज्य मला चौदा मन्वंतरासाठी मिळालेलं आहे. ते मिळवणं इतकं सहजासहजी सोपं नव्हे. तसेच वज्रासारखे शस्त्र, ऐरावतासारखे वाहन आणि बलदंड बाहूंच्या या सामर्थ्यावर हा देवराज या अमरावतीचे रक्षण करण्यासाठी सदैव समर्थ आहे.
होय देवा, हीच संधी आहे त्या सिंद्रासूर नामक दैत्याच्या गर्वाचे गर्वहरण करण्याची. नारायण नारायण.
नक्कीच देवर्षी. देवर्षी, आपण निश्चिंत राहा आणि आपले भ्रमण कार्य असेच सुरू ठेवा.
ठीक आहे देवा, येतो मी. सोहम माझे नाव, इंद्रपुरी आलो, सोहम माझे नाव. इंद्रपुरी आलो, जगी विस्तारिलो माझा मी, माझा मी, जगी विस्तारिलो माझा मी. सोहम माझे नाव, सोहम माझे नाव, इंद्रपुरी आलो. सोहम माझे नाव, इंद्रपुरी आलो, जगी विसारिलो माझा मी, माझा मी, जगी विसारिलो माझा मी. नारायण नारायण. देवेंद्र, मी येत आहे.
हॅलो हॅलो. रवळनाथ रिमिक्स मंडळाचे खास आकर्षण आम्ही आपल्या समोर सादर करीत आहोत, देवराजेंद्र आणि सिंधरासूर दैत्याचा रणसंग्राम.